मी रत्नागिरी जिल्हाध्यक्ष साधना बोत्रे, आमच्या शहर अध्यक्ष अमिताताई तलाठी, आमच्या दिशा समितीच्या सदस्या नेहाताई जाधव, तसेच आमच्या सन्माननीय पदाधिकारी प्रियाताई पवार. आज जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मी सर्वच माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातील माझ्या सर्व सन्माननीय भगिनींना येणाऱ्या जागतिक महिला दिनाच्या प्रथमतः शुभेच्छा देते. आणि जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देत असताना स्त्रियांनी स्वतःचं आरोग्य जपावं हा खरं तर आमचा प्रथम मंत्र आहे त्यांना, की स्वतःचं आरोग्य जपावं, परिणामी कुटुंबाचंही आरोग्य जपलं जाईल आणि घरातली स्त्री जर सुदृढ असेल तर पूर्ण समाज हा सुदृढ होईल. आणि आदरणीय आमच्या प्रांताध्यक्ष रुपालीताई असतील किंवा आदरणीय आमच्या मंत्री महोदय आदितीताई असतील, यांच्या माध्यमातून आम्ही सर्वच माता भगिनींना शुभेच्छा देतो. येणारा काळ हा महिलांसाठी खूप चांगल्या पद्धतीने आहे असं महायुतीच्या सरकारचं आमच्या म्हणणं आहे. आणि खरं तर महिला जर समाजामध्ये एक उच्चस्थानी असेल तर तो समाज असेल किंवा पूर्ण भारत देश असेल, जसं पुरातन काळामध्ये आपल्या माता भगिनींनी, आपल्या माता जिजाई असेल, माता रमाई असेल किंवा माता सावित्रीबाई फुले असतील, यांनी जसं जगामध्ये एक वेगळ्या पद्धतीने नाव कोरलं आहे, तसंच इथून पुढची स्त्री ही स्वतःचं कर्तृत्व समाजामध्ये चांगल्या प्रकारे निर्माण करेल आणि आपला हा समाज आरोग्यदायी, सुदृढ आणि सुजलम सफलम होईल. आणि याच्यामध्ये स्त्रियांचं कर्तृत्व हे खरंच वाखाणण्याजोगं असतं. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्री ही अग्रेसर आहे. म्हणजे तुम्ही जर विचार केला तर घरातलं चूल मूल सोडून पण अगदी अंतराळात पण महिला पोचलेली आहे. बेटी बचाव असेल, बेटी पढाव असेल, हे जे आपल्याला सरकारमार्फत आलेलं आहे की मुलींचं तुम्ही संगोपन चांगल्या पद्धतीने करा आणि जगाची उत्पत्तीही स्त्रीपासून झालेली आहे, त्यामुळं तिचा तो आदर, तिचा तो सन्मान तिला मिळाला पाहिजे. मी आणि माझ्या सर्वच राष्ट्रवादी परिवारातील माझ्या सन्माननीय महिला भगिनी यांच्याकडनं जागतिक महिला दिनाच्या सर्व माझ्या माता भगिनींना शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.